भाजी झाली, भात झाला, पोळी झाली, तिळगुळी आहेत, पण काहीतरी राहिल्यासारखं वाटतंय. आहो अहो, आज संक्रांत आहे, पण काहीतरी विसरल्यासारखं वाटतंय.
मी आलोय की वेळेवर. आणि काय राहिलंय?
अहो, लहानपणी आई ना नेहमी संक्रांतीला श्रीखंड बनवायची. तो गोडवा, ती चव आजही संक्रांतीला आठवते.
हो ना, संक्रांत म्हणजे घरातला गोडवा पुन्हा जिवंत करण्याचा सण. तू एकच मिनिट थांब, मी आलो.
अरे वा, श्रीखंड आणि आम्रखंड, तेही वारणा डेअरीचं.
मग सण असो किंवा आठवणी, गोडवा एकदम ओरिजिनलच असला पाहिजे.
खरंच ही चव म्हणजे अगदी घरच्यासारखी आहे. दुधाची शुद्धता, घट्टपणा आणि तो गोडवा.
वारणा म्हणजे आपल्यासाठी फक्त डेअरी नाही, आपल्या सणांचा, परंपरेचा एक भाग आहे.
मकर संक्रांत म्हणजे नाती गोड करण्याचा सण.
आणि त्या गोडव्याला खरी चव देतं वारणा डेअरीचं श्रीखंड आणि आम्रखंड.